102.7 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचे हे यवतमाळ केंद्र आहे. श्रोते हो, यावेळी सायंकाळचे 7:30 वाजत आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठीचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी, मंत्रवाणी.
कृषी तंत्राची ही
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी, आधारवाणी.
शेती सुखाची
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. किसान वाणी या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींसाठीच्या कार्यक्रमात आपण सर्व शेतकरी बंधू भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि सोबतच भावना कांबळेचा सस्नेह नमस्कार. मंडळी, कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करूयात आणि ऐकूयात कांदा लागवड तंत्रज्ञान याविषयी सहाय्यक प्राध्यापिका अंजली गहरवार, उद्यानविद्या विभाग, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ यांची मुलाखत.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण कांदा लागवड तंत्रज्ञान या विषयावर प्राध्यापिका अंजली गहरवार, विषयतज्ज्ञ उद्यानविद्या, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ यांच्याशी बातचीत करणार आहोत. आणि मंडळी, आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात की या रब्बी हंगामामध्ये कांदा लागवड तंत्रज्ञान कशा प्रकारे राबवलं पाहिजे याविषयी. तर सुरुवातीला गहरवार मॅम, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
मॅम, मला सांगा की या रब्बी हंगामामध्ये आपण कांद्याची लागवड का बरं करावी?
रब्बी हंगामामध्ये कांद्याची लागवड करावी याच्यासाठी आपलं धोरण आहे, कारण कसं बघितलं तर कांदा हा मराठवाड्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात खरीपमध्ये पण घेतला जातो, जिथे पाऊस म्हणजे कमी आहे, पर्जन्यमान कमी आहे. परंतु आपल्याकडे खरीपामध्ये पर्जन्यमान जास्त असल्यामुळे आपण कांदा खरीप हंगामात घेत नाही आणि त्याच्यानंतर रबी हंगामामध्ये आपल्याकडे कांदा हा खूप चांगल्या पद्धतीने येतो. तर हे एक लागवडीचं चांगलं उत्पादन देणारं एक पीक आहे. शिवाय कांदा हा आपल्या आहारातला एक अविभाज्य घटक आहे, म्हणजे आपण तो कच्च्या स्वरूपातही खातो आणि रोज कांद्याशिवायची आपली कोणतीही भाजी अपुरी असते, म्हणजे करता येत नाही. त्याच्यामुळे आपल्या जेवणात हा कांदा महत्त्वाचा आहे. त्याच्याशिवाय त्याच्यात अन्नद्रव्य मुबलक प्रमाणात आहे, त्याच्यात स्फुरद महत्त्वात खूप चांगल्या प्रमाणात आहे, ज्याच्यामुळे आपली हाडं दणकट राहतात आणि उष्माघातक म्हणजे बऱ्याच प्रमाणात कांद्यापासून आपला बचाव केला जातो.
म्हणजे कांदा आपला बचाव करतो. तर त्याच्यामुळे कांदा हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे. आणि आपल्याकडे जर आपण कांदा जर घेतला, हे 4 महिन्याचं पीक आहे. 2 महिन्याचं आपण त्याची जर रोपा म्हणजे बियाण्यापासून रोपं तयार करणे, त्याच्यानंतर पुढचे 4 महिने, अशा प्रकारे एकंदरीत 6 महिन्याचं कांद्याचं जर पीक आपण जर व्यवस्थितरित्या घेतलं तर शेतकऱ्यांना खूप चांगलं उत्पन्न होऊ शकतं. आणि या पिकावर रोग आणि किडींचा उपद्रवसुद्धा तसा खूप कमी आहे आणि त्याचं जे एकंदरीत व्यवस्थापन आहे ते सुटसुटीत आहे आणि कमी खर्चाचं आहे. त्याच्यामुळे कांदा हे सगळ्यांना परवडणारं असं पीक आहे. आणि गेल्या काही वर्षामध्ये कांद्याचे भावसुद्धा शेतकऱ्यांना चांगले मिळून राहिले. आपल्याकडच्या रबी कांद्याला पूर्वी जे कमी भाव मिळत होते आता ते बऱ्या प्रमाणात चांगले आहेत. त्याच्यामुळे कांदा हे शेतकऱ्यांना परवडणारं असं पीक आहे.
आणि मॅम, या कांद्यासाठी कोणत्या प्रकारचं हवामान आणि जमीन कशी पाहिजे आहेत, म्हणजे कशी निवडावी, काय सांगता येईल?
कांद्यासाठी तर एकंदरीत आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचंच वातावरण चांगलं आहे. पण जसं मी सांगितलं की पर्जन्यमान आपल्या पावसाळ्यात जास्त असल्यामुळे आपण आपल्याकडे विदर्भात कांदा हा रबी हंगामात घेतो. हवामान अतिशय म्हणजे सोयीचं आपलं हवामान आहे, त्याच्यामुळे कांदा आपण अशा या हवामानात चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. आणि जमिनीचं जर आपण म्हटलं तर मध्यम ते भारी स्वरूपाची जी जमीन आहे त्याच्यातही विशेष करून पाण्याचं चांगला निचरा त्याच्यात व्हायला पाहिजे. सेंद्रिय खताचं भरपूर प्रमाण असायला पाहिजे. सेंद्रिय खत जर त्याच्यात नसतील तर आपण जमिनीमध्ये चांगलं कुजलेलं शेणखत आपण टाकून जमिनीची जी सेंद्रिय खताची जी पातळी आहे ती अन्नद्रव्याची जी मात्रा आहे ती चांगली करायला पाहिजे. जमिनीचा सामू चांगल्या पद्धतीने ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपली पिकाची उत्पादन क्षमता वाढेल. तर चांगला पाण्याची उत्तम असणारी जमीन निवडायची, मध्यम ते भारी स्वरूपाची जमीन निवडायची.
जमीन निवडल्यानंतर जमिनीची मशागत, मला वाटतं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की आपण जर जमिनीची मशागत व्यवस्थित करत असू तर पीक नक्कीच चांगलं येणार. काय म्हणताय याविषयी?
निश्चितच, कारण कसं आहे की बाकीच्या इतर पिकांप्रमाणे कांद्याचं तसं नाही. कांदा हा जमिनीच्या खाली लागणार आहे, त्याच्यामुळे जे पिकं जमिनीच्या खाली लागतात ते मूळवर्गीय असो किंवा कंदवर्गीय असो, जमीन ही चांगली भुसभुशीत असली पाहिजे. त्याच्यामुळेच मी जे सांगितलं की जमिनीत सेंद्रिय खताचा वापर हा जास्तीत जास्त असणं गरजेचं आहे आणि पाण्याचासुद्धा चांगला निचरा असणारी असली पाहिजे, कारण जमिनीत जर भेगा पडल्या तर निश्चितच खाली म्हणजे पोचणारा जाणारा जो कांदा आहे त्याची वाढ चांगल्यारीत्या होणार नाही. त्याच्यामुळे जमीन तयार करताना आडवी उभी मशागत करून त्याच्यात चांगली वखरवाही करून चांगलं कुजलेलं शेणखत टाकावं. त्याच्यानंतर कांदा लागवड करताना आपण एकतर वरंबा पद्धतीने सुद्धा लावू शकतो. काही शेतकरी सपाट वाफ्यामध्ये लावतात, तर काही शेतकरी रुंद वाफ्या पद्धतीने सुद्धा लावतात. तर त्याच्यासाठी जमिनीची चांगली मशागत करणं गरजेचं आहे.
मॅम, मला सांगा की कांदा लागवड केल्यानंतर आंतरमशागत किंवा तणांचं व्यवस्थापन कसं करता येईल?
कांदा लागवड केल्यानंतर व्यवस्थापन करण्याआधी आपण सुरुवातीला हे बघूया की कांद्याची लागवड कशी करायची. तर कांद्याची लागवड जसं मी सांगितलं की सुरुवातीला 2 महिन्याची आपण त्याची रोपवाटिका असते. रोपवाटिका म्हणजे की कांद्याचं जे बियाणं असतं ते बियाणं आपण सपाट वाफ्यामध्ये लावू शकतो किंवा गादी वाफ्यावर पेरू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे 2 महिन्याचं कालावधी तर म्हणजे जवळपास 8 महिन्याची जी रोपं ही आपल्याला तयार करावी लागतात. तर ही रोपं तयार करताना भुसभुशीत असा चांगला गादी वाफा तयार करायचा, त्याच्यात रुंदीला समांतर अशा ओळ्या टाकून त्याच्यात आपण कांद्याचं बी पेरावं आणि जवळपास 8 आठवड्याची रोपं तयार झाल्यानंतर ज्याला आपण शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये चोपसुद्धा म्हणतो, तर ही 8 आठवड्याची चोप तयार झाल्यानंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ही चोप आपण म्हणजे ज्या ठिकाणी आपण चांगली मशागत तयार करून दिलेली जी जमीन आहे त्याच्यात आपण लावायची. आणि ज्या जमिनीत आपल्याला लावायचं आहे त्या जमिनीतसुद्धा जर आपल्याला सपाट वाफ्यात लावायचे असेल तर चांगल्या पद्धतीने उतारा असलेले सपाट वाफे तयार करायचे किंवा जर आपल्याला मोठा आकाराचा कांदा पाहिजे असेल तर आपण चांगल्या रुंद सरी वरंबा वाफ्यावर सुद्धा आपण कांद्याची चोप लावू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला पहिले तर संपूर्ण आपल्याला मशागत करून वाफे तयार करून घ्यायचे. त्याच्यानंतर मग बियाणे घेताना सुद्धा आपल्याला कोणत्या जाती वापराव्यात हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जाती वापरताना सुद्धा आपल्याकडे ज्या चांगल्या जाती आहेत, सहसा तर बाजारामध्ये खूप अनेक संकरित जाती आहेत, पण तरी पण आपल्या विदर्भात विशेष करून ज्या जाती विद्यापीठाने शिफारशीत केलेल्या आहेत आणि त्या चांगलं उत्पन्न देतात, त्याच्यात अकोला सफेद आहे, त्याच्यानंतर बसवंत 780 हा मराठवाड्यातला कांदा आहे, N53 ही चांगली जात आहे, त्याच्यानंतर भीमा सुपर ही पांढऱ्या कांद्याची जात आहे, भीमा रेड ही लाल कांद्याची जात आहे, फुले समर्थ आहे, त्याच्यानंतर भीमाराज हे खरीपाची आपल्याला रब्बी हंगामासाठी ती घेता येणार नाही, परंतु अल्ककल्याण ही एक चांगली जात आहे. तर अशा पद्धतीने या काही जाती आहेत, तर या जाती आपण कांद्याच्या या रब्बी हंगामासाठी आपण त्याचा वापर करू शकतो. आणि रब्बी हंगामासाठी दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला साधारणपणे 8 ते 10 किलो आपल्याला बियाणं लागतं हेक्टरी. जर आपल्याला एकरी जर पिकाचं नियोजन करायचं असेल तर जवळपास आपल्याला 4 किलो बियाणं प्रति एकरी याप्रमाणे आपल्याला लागेल. तर त्याप्रमाणे आपण बियाणं घेऊन पहिले त्याची रोपवाटिकेमध्ये आपण पेरणी करावी. त्याच्यानंतर त्याची चोप तयार झाल्यानंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ही चोप आपण तयार झालेल्या वाफ्यामध्ये किंवा सरी वरंब्यावर आपण त्याची लागवड करावी. आणि लागवड केल्यानंतर मग दुसरा महत्त्वाचं आहे की लगेच तणांचं नियंत्रण एक करणं महत्त्वाचा भाग आहे, जसं आपण विचारला आता. कारण कांद्यामध्ये जर आपण तणांकडे जर दुर्लक्ष दिलं तर तण खाईधन जे म्हण आहे त्याप्रमाणे हे तण एवढं वाढून जातं की कांद्याचं पीक आणि तण हे एक होऊन जातं आणि मग लहान आकाराचा कांदा पोसला जातो. त्याच्यामुळे तणांचं नियंत्रण करण्यासाठी एकतर लगेच लागवड केल्यानंतर 2-3 दिवसात आपण तणनाशकाची आपण फवारणी करू शकतो. या तणनाशकामध्ये पण दोन आहेत, एक ऑक्झिफ्लुरोफेन आहे ज्याची आपण 2-3 दिवसांनी लगेच आपण फवारणी करू शकतो, किंवा दुसरं एक जे म्हणतो आपण फ्लुक्लोरॅलिन, ज्याला बसॅलिनसुद्धा म्हणतात, तर हे तणनाशकसुद्धा आपण या कांद्यासाठी वापरू शकतो. तशा पद्धतीने लगेच लागवडीनंतर 2 ते 3 दिवसांनी आपण याची एक फवारणी करायची. आणि दुसरं तणांचं जर आपल्याला व्यवस्थित निंदन करायचं असेल तर लागवडीनंतर पहिली एक फवारणी करायची, त्याच्यानंतर जवळपास 45 दिवसाला किंवा 50 दिवसाला आपलं एक निंदन, म्हणजे जवळपास संपूर्ण पिकामध्ये लागवडीपासून किंवा पुनर्लागवडीपासून 1 ते 2 निंदन आणि एक तणनाशकाची जर आपण व्यवस्थित फवारणी केली तर आपण या 4 महिन्याचं कांद्याचं स्वच्छ पीक आपण व्यवस्थापनाखाली ठेवू शकतो. तशा प्रकारे तणांचा हा जो आपल्याला जर नियंत्रण करायचं असेल तर या गोष्टीची खबरदारी घेणं शेतकऱ्यांनी गरजेचं आहे.
त्यानंतर मॅम, मला वाटतं की अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा आपलं खतं व्यवस्थापन म्हणता येईल, याबद्दल काय सांगता येईल?
हां, अन्नद्रव्य व्यवस्थापन हा तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. का पण जसं आता तण म्हटलं की पहिले तणच आलं, परंतु लागवडीनंतर आपण सर्वप्रथम म्हणजे तणांचं नियंत्रण आणि अन्नद्रव्याचं नियंत्रण या दोन्ही गोष्टी सोबत-सोबतच येतात. तर लगेच लागवड केल्यानंतर आपल्याला कांदा पिकासाठी सुद्धा अन्नद्रव्याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. तसं बघितलं तर आपल्याला हेक्टरी 100 किलो नत्र लागतो, 50 किलो स्फुरद लागतो आणि 50 किलो पालाशची मात्रा लागते. आणि एकरी जर शेतकऱ्यांना जर कांदा लागवड करायचं असेल तर त्याच्यासाठी 40 किलो नत्र, 25 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश लागेल. आणि या एकरी 40 किलो स्फुरद नत्रामधून पण 20 किलो जे नत्र असतं ते लागवडीच्या वेळी द्यायचं जेव्हा आपण चोपची लागवड करतो, आणि त्याच्या 1 महिन्यानंतर उरलेला 20 किलो नत्र द्यायचं. हे एकरी मात्रा सांगितली आहे मी. अशा पद्धतीने पूर्ण नत्र, स्फुरद आणि पालाशची मात्रा दिल्यानंतर याला सोबतच आपण कांदा म्हणतो की ज्याला गंधक या अन्नद्रव्याची सुद्धा अतिशय गरज असते, तर याची गंधकाची सुद्धा शिफारस केलेली आहे. त्याला 30 किलो गंधक आपण हेक्टरी अशा प्रकारे द्यायचा आणि त्याच्यासाठी बाजारात बेंटोसल्फ हे म्हणजे उपलब्ध आहे. तर हेक्टरी 30 किलो म्हणजेच एकरी जर द्यायचं असेल आपल्याला तर जवळपास 8 ते 10 किलो आपण 10 किलो एकरी 10 किलो आपल्याला बेनसल्फच्या माध्यमातून आपण हे सल्फर देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण कांद्याचं अन्नद्रव्याचं नियोजन करावं. शिवाय आपण काही जीवाणूसंवर्धकसुद्धा आपण या पिकाला देऊ शकतो, ज्याच्यात अझोटोबॅक्टेरिया आहे, PSB आहे, हे भुकटी स्वरूपात आहे, ते सुद्धा आपण पिकाला लागवडीच्या वेळेस देऊ शकतो. किंवा जर आपल्याला द्रव्य स्वरूपात जर हे उपलब्ध असतील तर त्यावेळेस आपण या जीवाणूसंवर्धकाची बियाणे प्रक्रिया म्हणूनही आपण त्याचा वापर करू शकतो. किंवा आपण अन्नद्रव्य देताना जे स्फुरद, नत्र आणि पालाश जेव्हा देतो त्यावेळेलासुद्धा आपण 5 किलो अझोटोबॅक्टर भुकटी स्वरूपात असेल तर ते सुद्धा आपण जमिनीत या च्या माध्यमातून आपण या पिकाला देऊ शकतो. तशा प्रकारे अन्नद्रव्य सोबत बेनसल्फ म्हणजे सल्फर आणि सोबतच जीवाणू संवर्धक म्हणजे अझोटोबॅक्टर हे याचे जर आपण व्यवस्थित नियोजन करून जर पिकाला दिलं तर कांद्याची उगवण म्हणजे उगवण क्षमताही चांगली होते, चांगल्या गुणवत्तेचा कांदाही निपजतो.
मॅम, विचारायचा राहिला प्रश्न की लागवड रब्बी हंगामामध्ये कधीपर्यंत करायला पाहिजे, म्हणजे कांद्याचं पीक आहे ते चांगलं येईल?
हा प्रश्न खूप अतिशय महत्त्वाचा आहे याच्यासाठी की बरेचसे शेतकरी काय करतात, एकतर खूप सुरुवातीला लागवड करायला म्हणजे ऑक्टोबरमध्येच कांद्याची लागवड करतात. पण ऑक्टोबरमध्ये लागवड करणारे शेतकरी जे असतात की ते पेरणीच्या माध्यमातून म्हणजे धूळ पेरणी आपण जे करतो ना, सरळ बियाणं फेकून देतो तशा पद्धतीने करतात. किंवा ज्यांची कांद्याची लागवड उशिरा होऊन जाते ते सुद्धा डायरेक्ट जानेवारी किंवा डिसेंबरच्या शेवटी सरळ बियाणे फेकून देतात. पण बियाणे फेकून लागवड करण्यापेक्षा आपण जर ते पहिले चोप तयार करायची आणि त्याच्यानंतर मग त्याची पुनर्लागवड करून जर आपण कांद्याची लागवड केली तर कसं आहे की चांगल्या गुणवत्तेचा आणि कांदा एक कसा आहे की त्याच्या साठवणुकीचा जो काळ आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. जर आपण व्यवस्थित शास्त्रीय पद्धतीने जर आपण त्याच्या कांद्याची लागवड केली तर कांदा हा 6 महिने पुढच्या कालावधीसाठी आपण चांगल्या पद्धतीने त्याला साठवून ठेवू शकतो. आणि निश्चितच आपला जो कांदा जो एप्रिल महिन्यात निघतो तो जर आपल्या साठवणुकीत जर टिकला तर जेव्हा बाजारात नेमका चांगला भाव असतो त्यावेळेला आपण हा कांदा आपला बाजारात आणू शकतो. तर हे एक महत्त्वाचं आहे. शिवाय एक महत्त्वाचं आहे की नोव्हेंबरमध्ये जी आपण सांगतो की बियाण्यापासून जर लागवड करायची असेल तर नोव्हेंबरचा पहिला आठवडा हा अतिशय उत्तम अशी वेळ आहे. जर आपण याच्या आधी जर लागवड केली तर त्याला आपण म्हणतो की जोड कांदे तयार होण्याचं प्रमाण वाढतं आणि उशिरा जर लागवड केली तर कांद्यामध्ये मग फुलदांडा निघण्याचं प्रमाण असतो. म्हणजे कांद्याची लागवड ही लवकरही करू नये किंवा उशिराही करू नये. त्याचं जे योग्य लागवडीची वेळ आहे ती म्हणजे नोव्हेंबरचा पहिला आठवडा, त्याच्यात आपल्याला बियाणं हे वाफ्यावर टाकायचं आहे आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात जी हिरवी चोप आहे ती आपल्याला गादी वाफ्यात टाकायची आहे, गादी वाफ्यात किंवा सरी वरंब्यावर टाकायची आहे.
म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला कांद्याची लागवड करायची आहे.
करणे आवश्यक आहे.
बरं, पाण्याचं नियोजन सांगता येईल मॅम?
पाण्यासाठी असं काही हे नाही की एवढ्याच दिवसानंतर पाणी द्या, फक्त जमिनीचा मगदूर, जमिनीचं ओल किती आहे किंवा हवामानमध्ये ऊन किती आहे या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊन आपण साधारणपणे 8 ते 10 दिवसाच्या अंतराने आपण कांदा पिकाला ओलीत करू शकतो. आणि जर आपण गादी वाफ्यावर लावलं तर आपण ठिबकच्या माध्यमातून सुद्धा कांदा पिकाला ओलीत करू शकतो.
मॅम, शेवटी जाता जाता मला वाटतं अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काढणी कशी करावी आणि ती साठवणूक कशी करावी, कारण की काय होतं की साठवणूक जर का व्यवस्थित केली नाही तर कांदा खराब होण्याचे म्हणजेच सडण्याचं प्रमाण खूप वाढतं. तर काय सांगता येईल याविषयी?
हां, तर कांदा काढणी कशी करावी? कांदा हे मी सांगितलं की जवळपास 4 महिन्याचं पीक आहे. हे पुनर्लागवडीपासून म्हणजे कांदा चोपडीची आपण लागवड केली तर साधारण 4 महिन्या नंतर एप्रिल महिन्यात कांद्याची संपूर्ण म्हणजे 50% पाने जेव्हा पिवळी पडतात तेव्हा हे पानं ड्रमच्या साहाय्याने रोल करून आपण मग ते नांगराच्या साहाय्याने हे कांदे बाहेर काढायचे. कांदे बाहेर काढल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की कांद्याची चोप कापताना, जे वाळलेले त्याची पानं कापताना कांद्याचा जो जी मान आहे ती कमीत कमी 2 सेंटीमीटर ठेवून त्याच्यावरून आपण ते पाते कापावे, म्हणजे कांदा साठवणुकीत सडणार नाही. कांद्याची पानं जर आपण मान ती लवकर असं देठाजवळ जर कापली तर मग साठवणुकीमध्ये हा कांदा सडतो, तिथे बुरशीचा लगेच प्रादुर्भाव होतो, काळी बुरशी किंवा इतर बुरशी, आणि मग साठवणुकीत आपला कांदा वाळतो. म्हणून काढणीनंतरचं ही एक बाब लक्षात घ्या की मानाची जी उंची असते म्हणजे कांद्याच्या मानापासून ती कमीत कमी 2 सेंटीमीटर वर ठेवून आपण ती त्याचे पानं कापून घ्यायचे. आणि दुसरं की कांदा जवळपास म्हणजे आपण जे म्हटलो की उत्पन्न देखील तेवढंच आहे, तर 50%पेक्षा पाने पिळून सुकू पडल्यावर आपण त्याची काढणी करायची. काढणीपूर्वी आपल्याला 10 ते 15 दिवस आधी ओलिताचं जे पाणी असेल ते बंद करायचं, म्हणजे कांदा काढणी सोयीचं होईल. आणि त्याच्यानंतर काढल्यानंतर आपला जो कांदा आहे तो 7 ते 8 दिवस आपण जवळपास सावलीत सुकू द्यायचा. त्याच्यामुळे त्याच्यात जर जास्त ओलावा असेल तर तो निघून जाईल आणि आपला हा कांदा साठवणुकीत जास्त दिवस टिकून राहील. तर अशा पद्धतीने जर आपण कांद्याची लागवड केली तर साधारणपणे कमीत कमी शेतकरी तर आता 250 क्विंटल हेक्टरी काढतोच आहे, पण आपण 400 क्विंटलपर्यंतसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने याचं उत्पन्न घेऊ शकतो. चांगल्या जाती असतील तर जसं भीमा श्वेता आहे किंवा चांगली आपण व्यवस्थापन पद्धत वापरली तर 350-400पर्यंत शेतकरी त्याचं उत्पन्न घेऊ शकतो. कमीत कमी 200-250 क्विंटल हेक्टरी तर शेतकरी घेतोच आहे. आणि शिवाय जे सांगितलं की कांद्याची साठवणूक कशी करायची, तर कांदा साठवताना सुद्धा आपण काढणीनंतर 7 ते 8 दिवस चांगलं सुकू द्यायचं, हे पहिलं एक महत्त्वाचं घटक आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे की आपण कांदा एकावर एक खूप थर लावून साठवायचा नाही. लाकडीच्या बांबू फळीवर किंवा खाली आपण जर टाकत असेल तर एक तर कांदा चाळ त्याची साठवणुकीची असते किंवा काही जणांकडे कांदा चाळ नसेल तर मग बांबूच्या फळीवर आपण कांदा वाळवू शकतो. त्याच्यात खूप जास्त जाळ अशी थर टाकायची नाही, कारण मग ते कांदा आपल्याला पळतवण्यात थोडासा त्रास होतो आणि तसं नाही झालं तर मग ते उष्णतेमुळे ते कांदा सडतो. तर या गोष्टीची काळजी घ्यायची. कांद्याच्या खोलीमध्ये थोडासा हवा हवेशीर पाहिजे, म्हणजे हवा येती जाती पाहिजे, खूप दमट वातावरण तिथे तयार होऊ नये किंवा कोंदट वातावरण तयार होऊ नये, या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची. अशा परिस्थितीत आपण जर कांद्याचं व्यवस्थापन केलं तर निश्चितच आपला एप्रिल महिन्यात काढलेला कांदा हा आपण जवळपास पुढचे 6 महिने चांगल्या पद्धतीने टिकवू शकतो.
नक्कीच मॅम, तुम्ही जी काही माहिती सांगितली त्याप्रमाणे जर शेतकरी वर्ग करतील तर कांद्याचं उत्पादन ते चांगलं घेतीलच, शिवाय त्यांचा जो निघालेला कांदा आहे ते जास्तीत जास्त दिवस टिकवण्याचा प्रयत्न करतील. आणखी जाता जाता मला सांगा की शेतकरी बांधवांनी कांद्याचं व्यवस्थापन करताना काय काळजी घ्यावी?
कांद्याचं व्यवस्थापन करताना एक काळजी घ्यायची, चांगल्या जातींची निवड करावी. कांदा फेकीव पद्धतीने न लावता त्याला पहिले रोपं तयार करायची आणि मग पुन्हा लागवड पद्धतीने लावायची. कांद्याचं तण व्यवस्थापन करताना पहिली फवारणी आणि निंदनाचा काळ हा महत्त्वाचा आहे, तो व्यवस्थित योग्य वेळेवरती काळजी करायची. त्याच्यानंतर अन्नद्रव्याच्या ज्या शिफारशीत मात्रा आहे म्हणजे 100 50 50 किलो नत्र स्फुरद आणि पालाश हे कांद्याला द्यायचं प्रति हेक्टरी प्रमाणे.
आणि लागवड करताना त्याला योग्य अंतरावर लावायचं, सपाट वाफ्यामध्ये 10 बाय 10 सेंटीमीटर किंवा जर आपल्याला वरंब्यावर लावायचं असेल तर आपण 3 फूट म्हणजे 1 फुटावर जो वरंबा करतो, 1 फुटावर वरंब्याच्या दोन्ही बगलेमध्ये 10 बाय 10 सेंटीमीटर अंतराने आपण लागवड करू शकतो. आणि शिवाय अन्नद्रव्याची मात्रा, तणांचं नियंत्रण आणि काढणीनंतर मानेपासून आपण जे अंतर ठेवून पात कापतो ते पात आणि त्याच्यानंतर कांद्यालाच म्हणजे साठवणुकीत ठेवताना त्याला हवेशीर ठेवणं, या सगळ्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहे याचं जर कांदा म्हणजे शेतकऱ्यांनी जर व्यवस्थित म्हणजे पाळलं या सगळ्या गोष्टी तर निश्चितच चांगलं उत्पन्न घेऊ शकतात.
तर मॅम, आज आपण इथे आलात आणि कांदा लागवड तंत्रज्ञान या विषयावर अतिशय सखोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आणि ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आपले आभार मानते आणि आपला निरोप घेते. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण कांदा लागवड तंत्रज्ञान याविषयी सहाय्यक प्राध्यापिका अंजली गहरवार, उद्यानविद्या विभाग, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ यांची भावना कांबळे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूयात एक महत्त्वाचं निवेदन. शेतकरी बंधू भगिनींनो, हॅलो कास्तकार हा फोन इन कार्यक्रम शनिवार आणि रविवार दिनांक 15 आणि 16 नोव्हेंबर 2025 रोजी किसानवाणी या कार्यक्रमाअंतर्गत प्रसारित होईल. या कार्यक्रमात आपणही सहभागी होऊ शकता. आपण आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा, त्याला तज्ज्ञ, शास्त्रज्ञ आणि अधिकारी उत्तरं देतील आणि त्याचं प्रसारणही केलं जाईल. तेव्हा आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 ते 4 या कालावधीत. तुम्हाला फोन करायचा आहे 072 32 24 54 64 या फोन क्रमांकावर आणि म्हणायचं आहे हॅलो कास्तकार. निवेदन संपलं. शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. मंडळी, कृषीवाणी या दैनंदिन सदरात आज आपण माहिती जाणून घेऊयात नोव्हेंबर महिन्यात करावयाची शेतीची कामे याविषयी. मंडळी, कोरडवाहू रबी ज्वारी, करडई, सूर्यफूल आणि हरभरा पिकात डवरणी करून जमीन भुसभुशीत ठेवावी. पूर्व हंगामी ऊसाची लागवड बेणे प्रक्रिया करूनच करावी. कपाशीची पाने लालसर झाल्यास 2 किलो DAP अधिक 1 किलो मॅग्नेशियम सल्फेट किंवा 1 किलो पोटॅशियम नायट्रेट 100 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कपाशीची जातवार स्वच्छ वेचणी करून कोरड्या जागेत कापूस साठवावा. खरीप पिकांच्या काढणीनंतर शेत तयार करून ओलवून वापसा येताच बागायती हरभऱ्याची पेरणी या महिन्याच्या सुरुवातीस आटपावी.
पेरणीच्या वेळी बियाण्यास ट्रायकोडर्मा 5 ग्रॅम अधिक PSB 25 gram अधिक रायझोबियम 25 ग्रॅम प्रति किलो बियाणे अशी प्रक्रिया न चुकता केल्यास झाड उमळण्याचे प्रमाण घटते. जॅकी 9218, PDKV Kanchan, PDKV Kanak, PDKV Harita आणि विशाल विजय तसेच काबुली वाण PKV Kabuli 2, 4 आणि फुटाण्याकरिता गुल्लक 1 यापैकी एखाद्या वाणाची पेरणीसाठी निवड करावी. उगवणीनंतर 5 दिवसांनी हलके ओलीत किंवा तुषार सिंचन देऊन पीक फुलावर येईपर्यंत ओलीत करू नये. बागायती गव्हाची वेळेवर पेरणी 15 नोव्हेंबरपर्यंत करावी. गव्हाच्या AKW 1071 म्हणजेच पूर्णा, विमल, HD 2189, HD 2380 यापैकी एखादा वाण निवडावा. हेक्टरी 100 ते 125 किलो बियाण्यास PSB आणि ॲझोटोबॅक्टरची बीजप्रक्रिया पेरणीच्या वेळेस करावी आणि उशिरा पेरणीसाठी AKW 4627 या वाणाची निवड करावी. तुरीवर कळ्या आणि फुले तसेच कोरडवाहू हरभऱ्यावर पाणी खाणाऱ्या हेलिओथिस अळीचा प्रादुर्भाव असल्यास 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी. करडई पिकाच्या धुऱ्याजवळील झाडावर मावा किडीचा प्रादुर्भाव दिसताच फक्त सभोवतालच्या 4 ओळींवर डायमेथोएट 30% प्रवाही 10 मिली 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. विविध रबी पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडींचे जैविक पद्धतीने नियंत्रण करण्यासाठी विद्यापीठ निर्मित बायो इनोकुलंट कॉन्सर्शिया हे द्रावण 75 मिली 15 लिटर पाण्यात मिसळून 10 दिवसाच्या अंतराने फवारणी करावी. रोपवाटिकेत गादी वाफ्यावर कांद्याचे हेक्टरी 10 किलो बियाणे म्हणजेच 10 गुंठे क्षेत्रात पेरावे. रोपवाटिकेतील वांगी, टोमॅटो, फुलकोबी आणि पानकोबीचे 4 ते 6 आठवडे वयांच्या रोपाची शेतात लागवड करावी. मेथी, पालक, कोथिंबीर, मुळा, गाजर यांची टप्प्याटप्प्याने लागवड करावी. तर शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आत्ताच आपण नोव्हेंबर महिन्यात करावयाची शेतीची कामे याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त माहिती ऐकलीत. मंडळी, कार्यक्रमात शेवटी ऐकूयात हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. संपूर्ण महाराष्ट्रात हवामान कोरडे होते. विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किमान तापमानात उल्लेखनीय घट तर कोकण गोव्यात तापमानात किंचित घट होण्याची शक्यता आहे. गेल्या 24 तासात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये नोंदवले गेलेले किमान तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे: अकोला येथे 13.2, अमरावती येथे 12.5, नागपूर येथे 12.2, वर्धा या ठिकाणी 13 अंश सेल्सिअस आणि यवतमाळ या ठिकाणी 12 अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवले गेले.
राज्यात सर्वात कमी किमान तापमान जळगाव येथे 9.5 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता, तर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, हा होता हवामानाचा अंदाज आणि हा अंदाज आपणास प्राप्त झाला होता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडनं. आणि मंडळी, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत भावना कांबळेला अनुमती द्या. नमस्कार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी, आधारवाणी.
शेती सुखाची